तुमचं नाव काय?
संजय वाघमारे.
अ, नेमकं ते मोहाडीला काय प्रकार घडला?
मोहाडीला आम्ही सकाळी नऊच्या सुमारास कामाला गेलो होतो, तर संध्याकाळी प प पाच एकच्या सुमारास आहे ना लाईट सेट डाऊन म्हणून वायरमॅनांनी वरती चढवलं दीपक बाळू पोटिंदे यांना.
हां.
तर ते डायरेक्ट शॉक लागून डायरेक्ट खाली पडले, लाईनच बंद बंद नव्हती झालेली.
म्हणजे मग त्यांनी लाईन बंद केली नव्हती का? सांगितलं नव्हतं कोणाला लाईन बंद करायला?
त्यांनी केलं तर सेट डाऊन घेतलं तर पण लाईनच बंद झाली नाही. नाही डायरेक्ट वरती चढवलं, डायरेक्ट भाऊ शॉक लावून खाली पडला दीपक बाळू पोटिंदे.
हां का?
हां.
मग तिथं कोण कोण होतं जेव्हा त्याला शॉक लागला तेव्हा?
अनिल निफाडे होते आणि जो लाईनमॅन साहेब होते ना ते पण होते तिथे लाईनमॅन.
लाईनमॅनचं नाव काय सांगता येईल? नाही.
विसरून गेलो काय नाव.
अनिल निफाडे कोण?
कॉन्ट्रॅक्टर अनिल निफाडे कॉन्ट्रॅक्टर.
अच्छा. मग तो खाली पडला, तुम्ही स्वतः पाहिलं होतं का?
हो.
हां का? मग त्याच्यानंतर त्याला दवाखान्यात नेलं?
हो, त्याच्यानंतर दवाखान्यात मी आणि तो कॉन्ट्रॅक्टर होता आणि तो दवाखान्यात घेऊन आलो. ते मा हॉस्पिटल आहे ना महालक्ष्मी, तिथे दवाखान्यात घेऊन आलो.
हं.
तर त्यांनी मृत्यू हे केलं, घोषित केलं.